2 दिवसांच्या दमदार पावसानं आंबुर्डी येथील शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणीच पाणी. कळवण तालुक्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून दमदार पावसानं हजेरी लावल्यानं सगळीकडे पावसानं हाहाकार माजवलाय. या दमदार पावसाच्या पुरानं दऱ्याखोऱ्या ओसंडून वाहत आहेत. आंबुर्डी येथील शेतकरी सुनील ठाकरे यांच्या घरामध्ये पाणी शिरून मोठं नुकसान झालंय. तर घरात पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. तर लगतच अनिल ठाकरे यांच्या शेतामध्ये पाण्याचा प्रवाह वाढल्यानं सोयाबीनचं प्रचंड नुकसान झालंय. याला कारणीभूत म्हणजे PWD विभागाचा हलगर्जीपणा. यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. याबाबत शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
पावसाळ्यात पाऊस पडल्याने रस्त्याचं पाणी हे शेतात आणि घरामध्ये घुसतं आणि शेतात पाणी घुसल्याने पिकांचंही नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होतं. याच्याकडे जो रस्ता नवीन बनवला आहे त्याने त्या रस्त्याला चारा नसल्यामुळे ते पाणी डायरेक्ट यांच्या घरात जातं आणि आमच्या शेतात तुम्हाला दिसत सोयाबीन आणि कोथिंबीर याच्या पिकामध्ये गेल्याने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आमचं. याच्याकडे रस्त्या जे अधिकारी लोक आहेत त्यांनी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, Nashik, NTV news Marathi.